जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, अहमदनगर बीड परळी हा मराठवाड्यातील एक महत्त्वपूर्ण रेल्वे प्रकल्प. आता या प्रकल्पाचा आणखी एक टप्पा पूर्णत्वास गेला आहे. नुकताच अमळनेर ते विघनवाडी या 33 किलोमीटर मार्गावर हायस्पीड चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. यामुळे लवकरच आता बीड रेल्वे काही दिवसातच पूर्णत्वास होण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. बहुप्रतीक्षित अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाचे काम अंतिम टप्प्यात आले असून अमळनेर ते विघनवाडी या 33 किलोमीटर रेल्वे मार्गाचे काम पूर्णत्वास गेल्यानंतर मध्य रेल्वेकडून शुक्रवारी जलद गतीने हायस्पीड रेल्वे चाचणी घेण्यात आली आहे. यावेळी रेल्वे कर्मचारी, अधिकारी यांचे ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आले होते. रेल्वे पाहण्यासाठी नागरिकांनी ठिकठिकाणी गर्दी केली होती. आता रेल्वे Shirur Kasar भागात पोहोचली आहे. अहमदनगर ते अमळनेर हा रेल्वे मार्ग पूर्णत्वास गेल्यानंतर या टप्प्यातील रेल्वे गाडी सुरू आता करण्यात येणार आहे. आतापर्यंत अहमदनगर ते अमळनेर अशी 100 किलोमीटर रेल्वे मार्गावर रेल्वे गाडी सुरू होती. आता याच्या पुढचा टप्पा देखील लवकरच सुरू करणार असल्याची माहिती आहे. यावेळेस मध्य रेल्वेचे सतीश जयप्रकाश, विनोद वाघ, प्रभारी तहसीलदार बाळासाहेब खेडकर, आजीनाथ गवळी, गोकुळ सवासे, प्रल्हाद विंगणे, अंगद येवले, राजेंद्र येवले, रमेश महाडिक यांच्यासह मोठ्या प्रमाणावर अधिकारी आणि कर्मचारी व स्थानिक प्रशासन मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळेस त्यांचा सत्कार करण्यात आला. गावाजवळ रेल्वे आल्याने ग्रामस्थांनी उत्साहात या रेल्वेचे स्वागत केले. Shirur Kasar या शहरापासून 6 किलोमीटर अंतरावर असणारे हे Vighanwadi Railway स्थानक असणार आहे. नागरिक, व्यापारी, अधिकारी, कर्मचारी वर्ग या प्रवाशांना हे 6 किलोमीटरचे अंतर कापत रेल्वे प्रवासासाठी व्यवस्था करावी लागणार आहे. बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या म्हणण्यानुसार येत्या 26 जानेवारी 2025 पर्यंत या रेल्वेचे काम बीडपर्यंत होणार असल्याचे त्यांनी सांगितले. नगर बीड परळी या बहुप्रतीक्षित रेल्वे मार्ग प्रकल्पाअंतर्गत अमळनेर भांड्याचे ते विघनवाडी या 33 किलोमीटर अंतराची चाचणी ताशी 130 किलोमीटर या वेगाने शुक्रवारी झाली आहे. लवकरच नगर ते बीडपर्यंत लोहमार्गाचे काम पूर्ण होणार असून उर्वरित 95 किलोमीटर अंतराची चाचणी लवकरच घेण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. जर बीडपर्यंत रेल्वे तर धावली तर मराठवाड्यातील प्रवाशांचा प्रवास सोपा व सुकर होणार असल्याचे उपमुख्य अभियंता बांधकाम विभाग राकेश कुमार यादव यांनी दिली आहे. अमळनेर भांड्याचे ते विघनवाडी या रेल्वे मार्गावरील चाचणी यशस्वी झाली आहे. यावेळी रेल्वे सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा, मुख्य प्रशासकीय अधिकारी ए. के. पांडे, मुख्य अभियंता राजकुमार वानखेडे, उपमुख्य अभियंता यादव, सहाय्यक कार्यकारी अभियंता एस. सुरेश, कार्यकारी अभियंता Awadhesh Meena, senior section engineer Vidyadhar Dhandore, senior section engineer Satyendra Rakuwar, senior section Sanjay Srivastava, executive engineer आदी उपस्थित होते. यावेळी यादव म्हणाले, गेल्या 7 वर्षांपासून या रेल्वे मार्गाचे काम सुरू आहे. यापूर्वी नगर ते नारायणडोह, नारायणडोह ते सोलापूरवाडी, त्यानंतर सोलापूरवाडी ते आष्टी आणि आष्टी ते अमळनेर या मार्गाची चाचणी घेण्यात आली होती. आता शुक्रवारी या 33 किलोमीटर विघनवाडीपर्यंत रेल्वे चाचणी यशस्वी झाली आहे. अजून बीडपर्यंत रेल्वे जाण्यासाठी सुमारे 1 वर्षाचा कालावधी लागू शकतो, अशी माहिती त्या सर्व उपस्थित अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच या महत्त्वाकांक्षी रेल्वे मार्गामध्ये अनेक मोठे पूल बांधण्यात आले आहेत. त्यासाठी मोठे तांत्रिक कौशल्य वापरून दक्षिण रेल्वे सर्वात मोठा गर्डर टाकून रेल्वे रूळ अंथरण्यात येत आहेत. 500 मीटर लांबीचे 18 मीटर उंचीचे 9 पूल या रेल्वे मार्गावर बांधण्यात आले आहेत. शुक्रवारी झालेल्या चाचणीमध्ये या रेल्वे मार्गाचा नेमका वेग काढण्यात आला असून या प्रकल्पासाठी ताशी 120 किलोमीटर हा अधिकतम स्पीड नोंदवण्यात आली आहे. तर नक्कीच मित्रांनो, बीडकरांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या नगर बीड रेल्वे प्रकल्पाला प्रामुख्याने गती मिळत असल्याची माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, याच गतीने जर या प्रकल्पाचे काम होत राहिले तर सुमारे एका वर्षामध्ये बीडपर्यंत रेल्वे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मग मित्रांनो, नगर बीड परळी या रेल्वे मार्गावरील अमळनेर ते विघनवाडी या 33 किलोमीटर मार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर आता विघनवाडीपर्यंत रेल्वे धावण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या संदर्भात तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. बीड रेल्वेविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. मराठवाड्यात चालू असलेल्या इतर प्रकल्पाविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.